आपण पाहत आहात yuvagram 24 न्यूज. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे आणि सौ सुमनताई खाडे यांच्या पुढाकाराने श्रावण मास निमित्त मिरजेतील महिलांना मोफत दंडोबा देवदर्शनाची सोय करण्यात आली आहे. पहिल्या दिवशी 5 बसेसमधून महिलांना दर्शनासाठी पाठवण्यात आले. शेकडो महिलांना दंडोबा देवदर्शनाची सोय उपलब्ध करून देण्यात आली आहे. मिरजेतील महिलांनी या उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, सुमनताई खाडे, युवा नेते सुशांतभाऊ खाडे यांचे जिल्हा उपाध्यक्ष शोभाताई तोडकर आणि महिलांनी आभार व्यक्त केले. भाजपा महिला आघाडीच्या जिल्हा उपाध्यक्ष शोभाताई तोडकर, अनघा कुलकर्णी, अनिता हरगे यांच्यासहित भाजपा महिला मोर्चाच्या पदाधिकारी, कार्यकर्त्या उपस्थित होत्या.
नमस्कार, मी शोभा तोडकर, सांगली जिल्हा उपाध्यक्ष. आज श्रावण मासानिमित्त भाऊच्यातर्फे मिरज शहरात दंडोबा दर्शनासाठी बसेसची व्यवस्था केली आहे. पहिल्याच दिवशी महिलांचा हा वाढता उदंड प्रतिसाद पाहून आणखीन 2 बसेस वाढण्याची व्यवस्था केलेली आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मिरज शहरातील प्रत्येक महिलेला महादेवाचे दर्शन हे घडत आहे. हे फक्त भाऊमुळेच पॉसिबल होत आहे. त्यासाठी मी भाऊंचे, सुशांत दादांचे आणि वहिनीचे सर्व महिलांतर्फे आभार मानते. धन्यवाद.